रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
पत्रकार अनिल उपाध्ये, विनय पाटील सहारा फाउंडेशनच्या पुरस्काराने सन्मानित. हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथल्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सहारा फाउंडेशनच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, बी न्यूज प्रतिनिधी, शिवसिद्ध न्यूजचे संपादक अनिल उपाध्ये यांना इलेक्ट्रॉनिक मीडिया राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार तसेच हातकणंगले येथील दैनिक महान कार्यचे तालुका प्रतिनिधी विनयकुमार पाटील यांना आदर्श पत्रकार राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. यासह अन्य विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. हा सोहळा शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी कबनूर इथल्या शिवनंदी मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाला. यावेळी संस्थापक अध्यक्ष पापालाल सनदी, रेश्मा सनदी, परवेज सनदी, महेश कांबळे, उमेश जाधव, सुरेश कुंभार, मुनीर जमादार, विजय देसाई, महेश शिवुडकर, जैद भोकरे, युसुफ मकानदार, सचिन कांबळे, महेश पाटील, सचिन सुतार आदी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारेसह संभाजी चौगले, हातकणंगले.